नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lokseva Academy सर्व विद्यार्थ्यांचं स्वागत आहे. मी आप्पा हातनुरे. आज आपण एक जून दोन हजार पंचवीस रोजी होणाऱ्या ग्रुप सी परीक्षेसाठी नेमकं कसा पेपर सोडवावा, परीक्षेला जाता जाता आपल्या डोक्यामध्ये असणाऱ्या सगळ्या जे काही न्यूनगंड बाहेर पडावं आणि त्या एक तास आपला असा गाजवून सोडवावा, यासाठी तुमचं ते गाजवून सोडवलं पाहिजे, यासाठी मी आज आलेला आहे. तर तो एक तास आपला एवढ्या वर्षाचा अभ्यास तो एका तासामध्ये आपण उतरवणार आहेत आणि तो गाजवता आला पाहिजे आणि तो गाजवता आला तरच तुमचा रिझल्ट येणार आहे. म्हणून आणि सगळ्यात महत्त्वाचं बऱ्याच जणांच्या मनामध्ये आहे की ग्रुप बी ला सर बासष्ट मिनिट लागलेला आहे, आता याला पण बासष्ट पेक्षा जास्त नाही पडलं तर माझा काय रिझल्ट येणार नाही. त्यावर अवलंबून नसतो मित्रांनो. मेरिट हे तुमच्या पेपरच्या काठिण्य पातळीवर असते. जागा चाळीस असताना देखील मेरिट बेचाळीस चौवेचाळीस लागलेलं पण दोन हजार सोळा पंधराचा बघितले असतील विद्यार्थी. त्यामुळं मेरिटकडे जाऊ नका, पेपरकडे जा आणि पेपर आपलं परफॉर्मन्स शंभर टक्के द्या. आणि शंभर टक्के काय होतं रे, आणि ज्यावेळेस आपण पूर्ण आपलं योगदान त्या पेपरमध्ये देतो त्यावेळेस रिझल्ट शंभर टक्के येते. नाही माझा ग्रुप बी गेला बरं का, ग्रुप सी पण जाते, पण ते मनामध्ये बाळगू नका माझा रिझल्ट तर येत नाही. पहिलं पॉझिटिव्ह स्वतःला करा आणि स्वतःला स्वतः पॉझिटिव्ह केल्याशिवाय परीक्षा पास होऊ शकत नाही. मनामध्ये एक भीती असते, ती भीती पहिले बाहेर काढा. आणि जेव्हा भीती बाहेर काढून तुम्ही म्हणलात की अरे आप्पा सरांनी मला सांगितलेलं आहे की मी आता काय करणार आहे, मी या मेरिटचं किंवा कशाच्याही गोष्टीचं डोक्यावर घेणार नाही, डोक्यात लक्षात घेणार नाही. बऱ्याच जणांना असंही होतं की आता मी सायन्स वाचलेलं नाही, मी जी एस वाचलेलं नाही, मी मॅथ रिझनिंगच सोडवलेलं नाही. अरे बाबा एवढ्या वर्षापासून आपण अभ्यास करतोय, आता या एक जूनच्या प्रीच्या अगोदर माझं रिव्हिजन झालं नाही ना, एवढंच ना, मग एवढ्या दिवस केलेलं माझं वाया जाणार नाही, मला शंभर टक्के आठवणार आहे, मी पॉझिटिव्ह राहणार आहे. म्हणजे नुसतं पॉझिटिव्ह राहा म्हणतोय काय तुम्हाला, ज्यांचा अभ्यास झाला त्यांच्यासाठीच बोलतोय, ज्यांचा अभ्यास झाला नाही किंवा सध्या वाचलं नाही त्याच्यानं फरक पडत नाही. आपण एवढे दिवस वाचलेला आहे आणि आता या एक दोन दिवसात वाचलं काही येत नाही हे लक्षात घ्या आणि कॉन्फिडन्स फुल ठेवा. आणि परीक्षेला आपण काय लागतो रे पहिलं पहिलं परीक्षेला की तुम्ही किती कॉन्फिडंट आहात याच्यावर खूप अवलंबून असते. आता मग परीक्षेला उद्या आपल्याकडं काय काय असलं पाहिजे आणि, आणि काय चुका केल्या नाही तर आपला रिझल्ट येऊ शकतो. सिल्ली मिस्टेक केल्या नाही पाहिजे, सिल्ली मिस्टेक टाळण्यासाठी काय काय केलं पाहिजे या सगळ्या गोष्टी मी बोलतो. पहिली गोष्ट, जे परीक्षेला जाण्यासाठी जे काय साहित्य लागते तुम्हाला परीक्षेला, तर ते सगळं साहित्य सोबत घेऊन जा. काय काय लागते हो साहित्य जनरली? हॉल तिकीट लागतंय तुम्हाला, हॉल तिकीट पाहिजे सोबत. तुमची स्वतःची एक <clears throat> पाण्याची बॉटल घ्या. ओके, पाणी पण जास्त पिऊ नका.
ते एका तासामध्ये जावं लागेल तर अवघड होईल. पाणी आवरून पिया. बघा, पहिलं तुमचं हॉल तिकीट, एक आयडेंटिटी प्रूफ जे काय लागतंय त्याचे झेरॉक्स वगैरे जे काय असेल ते, आणि ओरिजिनल पण सोबत असू द्या. आणि <clears throat> तुम्हाला एक बॉल पेन ब्लॅक कलरचा कुठला जे काय असेल ते तुमचं, ओके, बॉल पेन घ्या सोबत. ते पहिलं एक दोन दिवस चालून बघा, चालून बघा, चालून बघा. ओके, ते चालतोय का व्यवस्थित, नाही तर लईच शाई सोडल तो प्रॉब्लेम होईल. ओके, एका पोराचा विद्यार्थ्याचा आता परवाच मला एक, तर मला स्कोर त्रेसष्ट दिसतोय आणि इकडे माझा स्कोर नाही, त्यांनी एम पी सीत जाऊन विचारलं, त्याचा एका याच्यावर फक्त डॉट पडलाय असा चुकून, आणि त्याचा तो तो प्रश्न गृहीत धरण्यात आला आणि ते प्रश्न त्याचे मार्क ते वगळण्यात आलेत. आलं का लक्षात? म्हणून प्रॉपर पेन आपला व्यवस्थित असला पाहिजे. पेन लागतंय, हॉल तिकीट लागतंय आणि तुमचं आयडेंटिटी प्रूफ लागतंय आणि सोबत पाण्याची बॉटल असलंही पाहिजे. ओके, लय घसा कोरडा पडला तर. आणि तिसरी गोष्ट आपल्याजवळ चौ पाचवी गोष्ट काय पाहिजे हो? घड्याळ पाहिजे. डिटेल सोडू ना, घड्याळ कासाठी? टाईम बघण्यासाठी घड्याळ पाहिजे. आणि सहावी गोष्ट रुमाल पाहिजे. लय गरमी होऊ लागली तर आणि त्याच्यावरच सरळ <clears throat> कार्यक्रम करून ठेवशील, बरोबर. म्हणून आपली स्वतःची रुमाल असावी. एवढ्या गोष्टी तरी किमान आपल्यासोबत असल्या पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, या सहाव्या गोष्टीनंतर सातवी गोष्ट, डोकं घेऊन जासो, <laughs> बरोबर आहे का नाही रे? नाहीतर तेच ठेवून जासाल. आणि पेपरमध्ये गेल्यानंतर लक्षात ठेवा, हे साहित्य आपल्यासोबत आजच पिशवीमध्ये टाकून ठेवा. जे काय असेल तुमचं, जे काय जेवढं मी सांगितलंय तुम्हाला, ज्या परीक्षेचा उपयोगी आहे त्या सगळ्यासोबत ठेवा. ओके, स्वच्छ आपले कपडा, <clears throat> काय ड्रेस पण आपलं चांगला असला पाहिजे. सकाळी दाबून खाऊ नका उद्या सकाळी, बरोबर. थोडं खाताना पण काय खायचं की ज्याच्यामुळं पोटाला त्रास होणार नाही किंवा कुठं जावं लागणार नाही त्या टाईममध्ये, बरोबर. अशा पद्धतीनं थोडं खा. आता पेपरपर्यंत वाचत बसावं का? बसावं का? बिंदास्त. <clears throat> कोणी पण सांगेल, येडं पण, की पेपरपर्यंत वाचत बसू नये. पण जर तुम्ही सेंटरवर गेलात, <clears throat> करंटचं पुस्तक घेऊन बसते, माझं पॉलिटीचं रिव्हिजन राहिले, ते सगळ्या कटड्यावर कुठेही बघा ते पुस्तकं घेऊन बसतात. मित्रांनो, ही खूप चुकीची पद्धत आहे. याच्यानं माइंड डिस्टर्ब होतंय. आपण केलेलं नियोजन, मित्र म्हणतो या वेळेमध्ये वाटलंच तर आज संध्याकाळी, उद्या तर काहीच करू नका, आज संध्याकाळी सात आठ वाजता अभ्यास पूर्णतः बंद करा. माझा हा लेक्चर बघा आणि कशा पद्धतीनं पेपर सोडला पाहिजे याची एक स्ट्रॅटेजी बनवा. मी कशा पद्धतीनं सोडवणार आहे, कसे प्रश्न येणार आहेत, याचंच एक कॅल्क्युलेशन डोक्यामध्ये फिरवा. कारण एवढ्या दिवस आपण अभ्यास केलेला आहे, आता जर अभ्यास करत बसलात आपलं नियोजन बिघडते. म्हणून अभ्यास परीक्षेपर्यंत वाचत बसावं का, पेपरपर्यंत हॉलमध्ये जाईपर्यंत वाचत बसावं का? निश्चित नाही. ते पुस्तक कुठं ठेवायची ते टेन्शन. बॅग घेऊन जाते भली मोठी, ते बाहेर ठेवावं का? ते मोबाईल घेऊन जाते, मोबाईल ठेवलं तर बाहेरून ते बॅग बाहेर ठेवलं होतं, ते कुठं घेऊन गेलं त्याचा प्रश्न. असे अनेक प्रश्न डोक्यामध्ये असतात, हे सगळे बाजूला ठेव. त्यासाठी जेवढी गोष्ट गरजेची लागतात तेवढेच घेऊन जाय. ओके, मग आता हॉलमध्ये गेल्यानंतर काय केलं पाहिजे नेमकं? आता मी हॉलमध्ये पोहोचलोय, एक जून, एक जून पहिलं टाईमला जा, सगळ्यात महत्त्वाचं. वेळेत नाही गेला तर मग हुद्दत घालणं, त्याची भांडणं करणं, हे करणं, ते करणं काही करू नका, माइंड डिस्टर्ब होते पोराव. आपल्या आपल्या वेळेत जा. जे तुम्हाला रिपोर्टिंग टाईम सांगितलं आहे त्याच्या अर्धा तास ते एक तास अगोदर जा. काय चाललंय हो तुमचं? लवकर जा. एवढं सिरियसली आपण वर्षभर अभ्यास करतोय, तासात लवकर जा, वेळेत जा. मग आता हॉलमध्ये गेल्यानंतर तुम्ही हॉलमध्ये एंट्री केलेला आहात, हॉलमध्ये बसलात, बसलं काय करते, कुठून आलीस, गाव कोणतं आहे, सातारा, मी बी साताऱ्याच आहे. काय गरज आहे तिथं ओळख करायची, तिच्यासोबत ओळख करतोय. शरदराव तुम्ही कुठले? हा, मी छत्रपती संभाजीनगरचा. मागच्या पुढच्याला कोणालाही बोलू नका, तिथं कोणाची ओळख काही काम देत नाही. मग ते तुम्हाला लगेच मग एक्झामिनर बोलणार वगैरे, त्यासाठी कोणाशी बोलू नका, काहीच करू नका, अगदी शांत बसा. ओळख असलं ना कोणी म्हणलं काय रे प्रदीप, एवढंच करायचं डोळ्यानं, भाऊ तुला बाहेर गेल्यानं बोलतो, शांत राहायचं. मग आता पेपरमध्ये बसल्यानंतर तुमच्या दोन गोष्टी, तुम्हाला उत्तरपत्रिका पहिले दिली जाते, पाच मिनिटं अगोदर काय ते तिथं प्रॉपरली नोंद करा सगळ्या गोष्टी. काय होते, जरी चुकलं काही गोष्टी तरी फरक लई पडत नाही, पण मेंदूवर एवढा फरक पडतो की पुढचा एक तास आपण असाच घालवतो, म्हणून चूक करायची नाही. आणि प्रश्नपत्रिका दिल्यानंतर प्रश्नपत्रिका थोड्या अगोदर दिली जाते, बरोबर, नंबर वगैरे टाकण्यासाठी वगैरे, ते लगेच अशी काढून बघते, अशी काढ, अशी काढ, काय गरज आहे त्याला, हा थोडं दम काढ की दमच निघत नाही. मग तसं केल्यानंतर एक्झामिनर येते, ए तुला बाहेर काढेल, मग त्यानं बोललं काय होते, आपलं माइंड डिस्टर्ब. म्हणून कोणी काय करू नका इथं. पेपर हातात आल्यानंतर जेव्हा बेल होईल तेव्हाच काय करायचं, प्रॉपर बाकी सगळ्या गोष्टी करून घ्यायच्या आणि झाल्यानंतर बेल काढायचं प्रश्नपत्रिका. आणि प्रश्नपत्रिका हातात आल्यानंतर बघा, वेळ झाली, घंटा वाजली, तासभर मिळणार आहे, आता काय करायचं, इथून सुरू. मग काय करायचंय, प्रथमतः शंभर प्रश्न आहेत का बघून घ्या प्रश्नपत्रिकेत. सर शंभरच असतात, काही सांगता का? कधी कधी एखादं पेज गायब असेल तर प्रश्न शंभर आहेत का बघा, नसेल तर मग एक्झामिनरला कळवा बाबा सर असाच आहे. मग शंभर प्रश्न आहेत का, आणि हे शंभर प्रश्न आहेत का बघताना काय बघायचं की पेपर नेमका कसा आहे. अरे आपण M P S C अभ्यास केलेले आहेत, अपने चीते की चाल है अपनी, एक बार देखना समझ में आता कैसा पेपर है, बरोबर. असं बघता बघता कळतं की पेपर नेमका कसा. ते किती सेकंदामध्ये, छत्तीस सेकंदात बघितलं पाहिजे पेपर कितीच आहे. मग जर आपल्याला कळालं की मॅथ रिजनिंग लय लेल दिए रे, त्यानुसार आपण काय करतो, कॅल्क्युलेशन करतो. ओके, मग आता पेपर सोपा आहे का अवघड आहे, कसा आहे काय, म्हणजे तुमची एबीसीडी दिली जातात बरोबर ना तुम्हाला सेट. मग आता पेपर तुमच्या हातात आलेला आहे, पेपर तुम्ही ओव्हरलुक केलेला आहे की पेपर कसा आहे हे कळालं तुम्हाला. आणि माझी सुरुवात सायन्सनं झालेली आहे. सायन्स माझी सवतच, माझी सायन्स सवतच आहे, माझं तिचं कधी जमलंच नाही.
आणि ते पहिलं सायन्स सोबत आलं. परिणाम काय होतो माहिती आहे का? सायन्सचे याला पंधरापैकी सात आठ असे वाटतात की आता काहीच वाचल्यासारखं वाटत नाही आणि एवढं एवढं बधीर होऊन जाते, पुढचं येणारं पण चुकून येते. म्हणून सुरुवात कशी करायची कळलं का? आता म्हणजे तुम्हाला सांगतोय सुरुवात कसं करायचं, सोप्यापासून. म्हणजे तुम्हाला कोणी म्हणलंय का हो पहिल्याच प्रश्नापासून सुरुवात कर, फक्त माइंड जागेवर ठेवून करायचं बरं का ह्या गोष्टी. मग सोपा विषय कोणता आहे, म्हणजे ज्याच्या त्याच्या पद्धतीनं सोपा विषय वेगळा असतो. मला पॉलिटी सोपं वाटतंय, त्याला जॉग्रफी सोपं वाटतंय, त्याला इकॉनॉमिक्स वाटतंय. फक्त मॅथ रिजनिंग पहिलं घेऊ नको, सोपं वाटत असलं तरी. नाही मॅथ रिजनिंग सोपं वाटतंय, येडापणा करू नको. सोडवता सोडवता लय वेळ गेला तर मग तुला जी एस सोडवता येणार नाही. मग इथं काय करायचं, जे सोपं वाटतंय मला, मला काय वाटतंय पॉलिटी सोपं वाटतं, मी पॉलिटीपासून सुरुवात केलं. आता बऱ्याच जणांचा असा प्रश्न आहे शरदराव, असा प्रश्न असतो की ते काय करतंय, आता हे चार <clears throat> असं हे गोल करायचे बरोबर, <clears throat> ठीक आहे. मग आता काय करते, एक प्रश्न <clears throat> हातात घेते, घेऊ का हे थोड्या वेळासाठी. आता हे प्रश्न आहे, हे प्रश्न वाचते, एक प्रश्न वाचला, दुसरा प्रश्न, असा गोल करते बरोबर. याच्यानं वेळ खूप जातो. मी तर म्हणतो इतक्या दिवस तुम्ही फक्त नुसतं गोल करायची प्रॅक्टिस करायला पाहिजे होतं की किती वेळ लागतो ते कळलं असतं. मग काय करायचं, पॉलिटीचे पंधरा प्रश्न जे आहेत पंधरा प्रश्न सगळे सॉल्व्ह करून घ्यायचे आणि सगळे पंधरा क्वेश्चन नंतर मग काय करायचं, गोल करायचं. एक एक सेक्शन वाईज गोल करायला घ्या. ते आता शेवटी तुम्ही तुमचं ठरवलं असेल त्यानुसार जा, नाहीतर अचानक आता बदल करायचं तर करू नका. शेवटी तुमचा वेळ कसा वाचतो त्यासाठी सांगतोय, यानुसार वेळ वाचेल की माझे पंधरा प्रश्न सोडून घेणार आणि पंधरा एकदाच गोल करणार नंतर, मग ते जागा जागेवर ठेवून करायचं. आमचा एक गोविंद आहे, तो गोविंद काय केलाय, दोनचं तीनला तीनचं चारला केलाय. याला सिली मिस्टेक, भयंकर मोठी सिली मिस्टेक म्हणतात. असं तर कधी करूच नका. पण आता एवढं तरी डोकं जागेवर ठेवून करायला पाहिजे, कारण आपण एम पी एस सीचे स्टुडंट आहोत बरोबर, एम पी एस सीचा अभ्यास करणार आहेत. म्हणून आता समजा हा पंधरा काय वीस वीस नंबरचा क्वेश्चन सुरू आहे आणि वीस पासून माझे काय क्वेश्चन आहेत पस्तीस पर्यंत क्वेश्चन आहेत, समजा पंधरा क्वेश्चन काय ते पस्तीस किंवा थर्टी फोर पर्यंत समजा मी ते क्वेश्चन सोडवलो तर ते सोडवताना वीसचाच दोन एकवीसचा, म्हणजे ते बघायचं एकवीस नंबरच आहे का, एकवीस, हा एकवीस, असं गोल करायचं एकदम प्रॉपर आणि एकदाच गोल करून घ्यायचं, वेळ कमी लागेल बरोबर. झाला इथं. आता या पद्धतीनं तुम्ही गोल करायला पाहिजे तिथं सांगितलं तुम्हाला. आता बघा प्रत्येक प्रश्न व्यवस्थित वाचला पाहिजे. आता इतकी गडबड असते, इतकी घाई असते, एखादा अवघड प्रश्नाला वाचतच नाही, ते न वाचताच पळून जाते. प्रश्न असं दिसला आपल्या वाचण्यासारखं वाटणं गेलं, काही वाटणं गेलं, पळून जाते. अरे मी तर म्हणतो एम पी एस सी मध्ये सोडा की आपण पहिलीपासून केलेल्या अभ्यासाचा देखील इथं फायदा होतो. किंवा मी फिरता फिरता कुठं पाटी बघितली, काही बघितलं, किंवा मला मिळालेलं या <clears throat> एक तास <clears throat> मी ज्या एक तास बसलोय त्याच्या अगोदर किंवा ते बसल्यापर्यंत जेवढं पण माझं आयुष्य आहे त्याचाही फायदा इथं होतो. अगदी शांततेनं वाचा, जरी नवीन वाचत असलं तरी त्यात काहीतरी क्लू मिळतो. म्हणून प्रश्न व्यवस्थित वाचा आणि त्यानंतरच उत्तर द्या. ओके, प्रत्येक प्रश्न वाचा व्यवस्थित. आता बघा, प्रश्न व्यवस्थित वाचा याचा अर्थ नाही डबल डबल वाचा. काही काही असे नमुने असतात की तेच प्रश्न आहे ना, नाही कळालं की दुसऱ्यांदा वाचते, <laughs> दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा वाचते. असं केलास अर्धे प्रश्नही सोडून होणार नाहीत. प्रश्न एक वेळेसच वाचा, कॉन्सन्ट्रेशन फुल ठेवून वाचा. ओके, आता बघा टाइम मॅनेजमेंटसाठी प्रश्न येत नसेल, बघा बऱ्याच झाला प्रश्न पहिला वाचला आणि जर आपला कळालं की येत नाही मला, त्याला गोल करा, निघून जा. तिथं दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा वाचत वेळ घालू नको. असं जर केलास मॅथ रिजनिंग वाचणं होणार नाही. बघा सेकंदात कळलं पाहिजे, डिसिजन घेता आलं पाहिजे. मला दोन नंबरचा प्रश्न सुटत नाही, तो येत नाही, मला स्किप करून पळता आला पाहिजे. आणि स्किप करून पळलं नाही तर काय होणार, माझा मार्क जाणार. हे लक्षात घ्या, खूप व्हेरी इम्पॉर्टंट, खूप महत्वाचा पॉईंट आहे. नाही तर मग मॅथ रिजनिंगला माझी गडबड होईल. ओके, मग इथून या स्वरूपामध्ये इथून गेलं पाहिजे. ओके, त्यानंतर बघा आता प्रश्न, आता शंभर प्रश्न आहेत आणि शंभर प्रश्न नेमकी कशी असतात बघा. काय रे प्रश्नाची पद्धत म्हणला तर काही जोड्या लावा असतात. <clears throat> Okay, काही असतात काय हो सर, <clears throat> विधान आणि कारण असतात. अजून काय असतात, वन लाईनर क्वेश्चन असतात. आता वन लाईनर क्वेश्चन कसे असतात हो सर, म्हणजे एक विधान, फक्त विधान आणि त्याचे पर्याय दिले असतात. एखादं विधान असते आणि त्याचे हे एक दोन तीन चार ऑप्शन असतात, बरोबर. आणि <clears throat> इथं अनेक विधानं असतात. अनेक विधानं म्हणजे कसे, याच्या याच्यामध्ये बघा, याच्यामध्ये मग <clears throat> A B A B C आणि ए बी सी डी आणि A B C D E असे किती पण असू शकतात, किती पण असं. ओके, मग आता जोड्या लावाचं सोडवताना काय करायचं, जर वेळेचं वाचवायचं असेल, ओळखीचं जोड्या जुळवा असेल तर काय करायचं, एक कन्फर्म माहिती आहे त्याच्यावरून उत्तराकडे जायचं. कन्फर्म, त्याला इलिमिनेशन टेक्निक म्हणतो आपण, इथे हे महत्वाचं आहे. आणि विधान आणि कारण दिलं असेल तर बघा मित्रांनो, नव्याण्णव टक्के वेळेस विधान आणि कारण आतापर्यंत जर बघितलं तर काय असते, विधान आणि कारण दोन्ही बरोबर तसंच असते उत्तर, बरोबर. किंवा त्याचं विधान आणि कारण हे दोन्ही बरोबर असंच असते, विधान आणि कारण दोन्ही चुकीचे, किंवा मग विधान बरोबर कारण चुकीचं असं काय असते, पण जनरली असं असते. पण ते वाचून जर जे माहिती हे कधी वापरायचं, मी जे सांगतोय ते तुम्हाला या शंभर प्रश्नामधले दहा ते पंधरा प्रश्न काहीच माहिती नाही आणि मी काही मला काही काहीच येत नाही, तरी ऑप्शन मला नव्याने वाटतायत तर हे यूज करायचं. ओके, मग आता विधान, फक्त विधान दिले <clears throat> कसं, समजा उदाहरणार्थ विधान म्हणजे काय, चला जगात <clears throat> जगामध्ये पहिली यंत्रमानव ज्याला नागरिकत्व मिळालं, असं <clears throat> यंत्रमानवाला नागरिकत्व देणारा देश कोणता, यंत्रमानव कोणती, ते सोफिया बिपिया काय आहे ना, बरोबर. मग तसं तुम्हाला काय, मग ते एकच विचारलं विधान, मग ते माहिती पाहिजे, बरोबर. कन्फर्म माहिती असेल तर ही उत्तर द्यायची, नाही तर कन्फर्म माहिती नसेल हे वन लाईनर तर डोकं लावायचं नाही. मग इथं कन्फर्म माहिती नसेल तर डोकं लावायचं म्हणजे ज्याला काहीच लॉजिक पण लागत नाही तर सोडून टाकायचं. लॉजिक लागत असेल, आपल्याला कळालं, चला विचारलं की जरा काय जगामध्ये <clears throat> स्पेसच्या बाबतीत असं असं कुणीतरी क्रांती केली आणि पर्याय दिले बांगलादेश, पाकिस्तान, रशिया, आफ्रिका. काय सांगाल? रशिया. आपल्या गल्लीतलं पोरगही सांगल हे असलं एवढं मोठं काम यांच्यानं झेपणार नाही, बरोबर आहे का? मग असं थोडं लॉजिक लावायचं. हे बघा या या खेळामध्ये हे यांनी असं असं केलं, द्विशतक मारलं, कोण मारू शकते? पर्याय दिलं राहुल द्रविड वन डे मध्ये द्विशतक मारलं यांनी, आमक आपल्या लक्षात अरे द्विशतक कोणी कोणी मारला दिलं समजा, हा चला पर्याय दिलं काय <clears throat> Rohit Sharma, काय आपल्याला कळते की ही हे क्रिकेट आपण एवढे दिवस बघितलं असते, हा यांना काम करू शकते. म्हणजे त्या क्षेत्राशी चर्चेत असणाऱ्या व्यक्तीला तिथं निवडा. म्हणजे असं तुम्हाला मग क्रिकेट बाबत मत नाही, कोणत्याही बाबतीत जो त्या विचारलं आणि कन्फर्म माहिती नसलं तर त्या रिलेटेड चर्चेत असणारा व्यक्ती बिंदास्त डोळे झाकून निवडा, उत्तर तेच असते. ओके, इथं आणि तेवढंही लॉजिक लागत नसेल तर तो स्किप करा. ओके, आता अनेक पर्याय असेल, ए आणि बी, ए ए बरोबर बी बरोबर ए व बी बरोबर ए व बी दोन्ही चुकीचे असं असतं इथं, बरोबर. ए बी सी असतील, ए व बी बरोबर बी व सी बरोबर ए व सी बरोबर ए बी सी बरोबर असं असते, बरोबर. इथं काय असतं, ए बी सी डी असेल ऑप्शन, ए बी सी बरोबर ए <clears throat> काय ए बी सी बरोबर ए सी डी बरोबर आणि बी सी डी बरोबर असते, आणि किंवा मग वरील सर्व बरोबर. आता काय करायचं सर याच्यात? इथं शंभर टक्के काही माहीत नसेल मित्रांनो या अशा पर्यायामध्ये, तर काय करायचं, मोस्ट पॉझिटिव्ह निवडून यायचं. काय मोस्ट पॉझिटिव्ह, जर योग्य विचारलं असेल तर. मोस्ट पॉझिटिव्ह म्हणजे काय हो, ए व बी बरोबर विचारला असेल, ए व बी दिला असेल, ए व बी दोन्ही बरोबर म्हणलं ना, हा म्हणायचं हे बरोबर आहे, असं करायचं. जिथं काहीच माहिती नाही, दोन्ही नवीनच वाटतायत, कधीच वाचलं नाही ते, तर तिथं वापरायचं, नाहीतर सगळ्याला करून येसाल आणि ते आप्पानं सांगितलं माझं नाव खराब करसाल, बरोबर. या पद्धतीने जा. म्हणजे आणि जर समजा अयोग्य कोणतं विचारलं, समजा आता एबीसीडी दिले ऑप्शन आणि खाली विचारलं अयोग्य कोणतं, मग लिस्ट निगेटिव्ह निवडायचं. म्हणजे याच्यामध्ये काय मग ए व <clears throat> बी, बी व सी आणि काय दिलं ए व <clears throat> ए सी डी आणि फक्त डी असं दिलं, काय द्यायला निवडाल मग अयोग्य म्हणलं ना फक्त डी निवडायचं, जे सगळ्यात कमीवाला आहे अयोग्य विचारलं तर. या पद्धतीने इथं जायचं. ओके, मी जास्त वेळ तुमचा घेत नाही, तुमचाही वेळ कमी आहे, तुम्हाला आता उद्या पेपर आहे. ओके <clears throat> बघा आता मग <clears throat> काही लॉजिक लावायचे आपण, काय पे प्रश्न सोडताना कुठं लॉजिक लावायचं आहे, जिथं कन्फर्म माहिती आहे त्याला देखील इलिमिनेशन मेथड वापरायची.
माहिती असेल तरी, जेव्हा A B C B C D वगैरे सोडवतो ना आपण, तर हे येऊ शकत नाही, मग बी येत नाही, पण कोण-, कोणत्या पर्यायामध्ये बी नाही ते बघायचं, एलिमिनेट करून टाकायचं. उदाहरणार्थ तुम्हाला विचारलं काय, A B C B C D A C D आणि काय ए बी सी डी, हे तुमचं ऑप्शन आहेत एक दोन तीन चार. तुम्हाला कळलं की ए बी सी डी असे ऑप्शन आहेत. काय आता हे विचारलंय, विधान दिले आहेत असे, आणि तुम्हाला माहित आहे बी चुकीचं आहे, बी चुकीचं आहे तर बी इथं आहे येणार नाही, इथं बी आहे इथं येणार नाही, इथं बी आहे येणार नाही, म्हणजे काय पर्याय क्रमांक तीन. म्हणजे उदाहरण, मग याला एलिमिनेशन मेथड म्हणतात. मग ते उगाच काय मग सी आणि डी वाचत बसते, काय गरज आहे का? ए, ए कळतं ना तुला गण्या, या पद्धतीनं जायचं. एलिमिनेशन टेक्निक वापरा, जिथं मी म्हणतो ना विधानं जास्त आहेत तिथं अजून जास्त फायदा होतो. आणि एलिमिनेशन टेक्निक वापरताना एकदम शार्पनेसनं जायचं. बऱ्याच जणांचा प्रश्न असतो आकडेवारी असली की ते चुकीचं असलं तर बरोबर असते. मित्रांनो आकडेवारीचा काही भरोसा नसतो. जनरली नव्याण्णव टक्के जर आकडेवारी जर समजा तुमच्या आवाक्याच्या बाहेर विचारला असेल, समजा आपण गट क चं तयारी करतोय आणि एखादा आर्थिक पाहणीमधली आकडेवारी विचारली असेल तर ती जनरली बरोबर असते, कुठली तरी विचारली असेल तर ओके. म्हणून आकडेवारी जर लय मोठी विचारली असेल की चला या या <clears throat> या या मंत्रालयाला एवढे एवढे रुपये मंजूर झाले असं वाक्य टाकलं असेल तर बरोबर आहे समजायचं. त्याच्यामध्ये जनरली ते एवढं पाठ असावं विद्यार्थ्याला असं गृहीत धरलं जात नाही. ओके, मग ते असू शकते बरोबर असं गृहीत धरायचं. पण विचारली आकडेवारी कोणती, ऑब्जेक्टिव्ह रिझॉल्युशन कधी मांडलेलं आहे, तेरा डिसेंबर एकोणीसशे सत्तेचाळीस असं विधान दिलं असेल, मग ते आकडेवारी बरोबर असते. सरांनी म्हणलं आकडेवारी बरोबर असते, बरोबर करायचं नाही, ते आपल्याला माहीत पाहिजे का बरोबर. तेरा डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस हे माहीत पाहिजे. जी आकडेवारी कधीच वाचली नाही, कधी ऐकण्यात आली नाही, आपल्याला कळतंय की आपल्या आवाक्याच्या कुठल्या तरी वरच्या पातळीची आकडेवारी असेल तर ती बरोबर असते, ती बरोबर आहे म्हणायचं. मग आता इथून पुढची जी आहेत, जी जी तुम्हाला सांगतोय लॉजिक, ज्याच्यामध्ये मला काहीच माहिती नाही पण मला अटेम्प्ट करायचे आहेत, त्यांचा अभ्यास दोन वर्ष तीन वर्ष झाले ना सर, त्यांनी अटेम्प्ट मॅक्झिमम करा. आणि ज्याचं काही नाहीच पण त्यांना आता ते त्याचा रिझल्ट असं पण येणार नाही, पण अटेम्प्ट मॅक्झिमम केला फायदा होतो. पण पेपर बघून निर्णय घ्यायचा, पेपर लयच कठीण असेल तर मग सगळेच अटेम्प्ट करण्यामध्ये मजा नाही. ओके, पण अटेम्प्ट चांगले असलं पाहिजे, नाईन्टी प्लस अटेम्प्ट असणं चांगलीच गोष्ट आहे. <clears throat> आता बघा आकडेवारी बाबत तुम्हाला सांगितलं विधान, त्यानंतर प्रथम <clears throat> मत आणि मुख्य उद्देश म्हणजे काय. बघा एक प्रश्न आला होता सायन्सचा, प्रथमतः जमिनीवर कोणी आले, बरोबर प्रश्न आला का नाही? मग त्यामध्ये दिलं ए बी सी डी, मग कोणते आलते, हे <clears throat> जलचर आले, हिव आले, टिव आले, बरोबर. मग प्रथमतः म्हणलं एकच येईल की कोणतरी, हो बी आणि सी, ए व सी आणि डी व डी काय असं दिले, बरोबर. काय येणार आहे, एकटंच येणार आहे.
प्रथमतः ह्या बाबत कोण कोण काय म्हणलंय, पर्याय ए बी सी, मग ए व बी, बी व सी. प्रथमतः म्हणलं की एकच असते. आणि मत, मत म्हणजे काय, कमेंट कोणी केलं असेल, कशाबद्दल, कोणाचं विधान असेल डबल इन्व्हर्टेड कॉमामध्ये, त्यामध्ये काय असते, असं असं कुणी म्हणले, खाली पर्याय असतात ए बी सी डी, मग त्यामध्ये ए व बी, बी व सी, म्हणजे काय <clears throat> नावं दिलेली असतात, एक वेगवेगळ्या व्यक्तींची नावं दिलेली असतात. ओके, हे के एम मुन्शीनं म्हणलेलं आहे, हे <clears throat> या व्यक्तीनं म्हणले आहे, हे त्या व्यक्तीने म्हणलेलं आहे, मग ते ए बी सी दिले असते, मग बी व सी, ए व सी असं दिले असते. पण काय म्हणायचं त्यावेळेस मत असेल तर एकट्याच असते, बरोबर ना. मग तो मुख्य उद्देश, उद्देश अनेक असतात, मग मुख्य उद्देश विचारलं एकच असते. मग ए बी सी डी देतात, बी व सी, ए व सी, सी व डी असं काय देतात, आणि फक्त डी, मग काय असणार फक्त डी, का मुख्य उद्देश एकच असतो. मग तिथं तुम्हाला तेवढं लॉजिक लावता आलं पाहिजे. त्यानंतर देशात, महाराष्ट्रात, जगात, जगात पहिल्यांदा सोन्याचं एटीएम कुठे सुरू झालं? झालं नाही अजून, पण असं विचारलं, बरोबर. तर मग काय म्हणायचं, जगात कुठं सुरू झालं, आणि भारत पर्याय असेल तर म्हणायचं आपलंच असेल. लॉजिकली त्यांना भारतावर विचारायचं असते की भारतानं असं काही केलं तर, जगाच्या पातळीवर भारतात काही केलं असेल तर भारत पर्याय असेल तर निवडू शकता, आणि देशात काय विचारलं आणि महाराष्ट्र पर्याय दिला तर महाराष्ट्र असू शकते उत्तर. ओके, आणि जगात कोणता देश आहे असं विचारलं आणि महाराष्ट्र आपला भारतच पर्याय नसेल तर काय करायचं, गप बसायचं. त्यावेळेस बघायचं की खरंच या देशाची ती लायकी आहे का. स्पष्ट बोलतो, उदाहरणार्थ पाकिस्तान दिलं, कधी करायची करू शकते का, कशा कोणत्या बाबतीत, की संरक्षणाच्या बाबतीत, कोणते तुम्हाला जनरली संरक्षण आणि याच्यावर जास्त विचारतात, स्पेसच्या बाबतीत, हे देश करू शकते का, हो करू शकते, निवडायचं. पण तिथं काहीच लॉजिक लागत नसेल तर सोडून टाकून निघून ये बाबा. मग काय खेळाच्या बाबतीत की चला <clears throat> फुटबॉलमध्ये हे याने जिंकलं, कधी जुनी आकडेवारी विचारली, आता फुटबॉलमध्ये एखादा देश नाहीच कुठं तर त्याचंही नाव दिलं असेल तर निवडायचं का हो, निश्चित नाही, बरोबर. व्यक्तीच्या पुस्तकावर विचारलं असेल तर त्याचं खरंच पुस्तक आहे कशावर कळते की ते क्रिकेटबद्दल असेल क्रिकेटचा व्यक्ती राहावं पर्यायत नाव. दोन नावं अशीच असतात की जे आपला सहज एलिमिनेट करता येतात, मग तिथं एलिमिनेट करता आलं पाहिजे. ओके, आणि माहिती इन्फॉर्मेशन जे आहे बघा लक्षात ठेवा, म्हणजे जेव्हा कंसामध्ये वगैरे अधिकची इन्फॉर्मेशन देतात किंवा एखादी व्याख्या असेल सायन्सच्या बाबतीत बघितलं किंवा कशाच्या, तर अधिक मोठी द्यावी लागते, पूर्ण व्याख्या द्यावी लागते तरच उत्तर असते ते. ओके, पण हे जास्त लॉजिकली लागू करू नका. पण जिथे एखाद्या वेळेस अशी इन्फॉर्मेशन एक्स्ट्रा दिलेली असते पर्यायामध्ये त्यावेळेस तुमचं जनरली उत्तर असते जनरली, पण हे निवडावंच असं मी म्हणणार नाही. आता बघा जीएस त्या क्षेत्रात प्रसिद्ध किंवा चर्चेत व्यक्ती असेल, मग काय आता उदाहरणार्थ समजा मी म्हणलं काय की चला <clears throat> आता एक प्रश्न आला तुम्हाला की <clears throat> मुस्लिमांच्या बाबतीत विचारलं होतं, मुस्लिम लीगच्या बाबतीत वगैरे वगैरे काय काय विचारलं होतं की यांनी यांनी असं असं केलंय. ओके, तर मग त्यावेळेस कोण होतं, सॉरी असं कोणी म्हणलंय की ज्याला <clears throat> एक राज्यसभेला प्रश्न आला होता बघा, म्हणजे आनंद झाला किंवा वाईट वाटलं की मुस्लिम लीगची स्थापना झाली म्हणजे बरं वाटलं, असं काहीतरी कोणी म्हणलंय, बरोबर, असं एक राज्यसभेला प्रश्न आलाय. मग त्यावेळेस पर्याय दिले असतं खाली, लॉर्ड <clears throat> Morley, मग डलहौसी, असे काही दिले असते. मग मला सांगा, मुस्लिम लीगची स्थापना झाली किंवा त्या घटनेच्या वेळेस कोण होतं, कोण होतं? मोर्ले, मिंटो, कोणतरी होतं ना. मग ते दोन्हीपैकी एक असेल उत्तर. मग हे आपलं निवडणं काम आहे, त्या संबंधित चर्चेत व्यक्ती कोण आहे, जरी मला कन्फर्म माहित नसेल ते व्यक्ती निवडायचं, कळालं का? किंवा प्रसिद्ध त्या क्षेत्रात प्रसिद्ध एखादा समजा तुम्हाला फुटबॉल बद्दल विचारलं, फुटबॉलमध्ये एवढं कोण करू शकते रेकॉर्ड, मग ते व्यक्ती निवडायचं. टेनिसमध्ये कोण करू शकते ते व्यक्ती निवडायचं. ज्या क्षेत्राबद्दल विचारलेलं आहे किंवा ज्याच्याबद्दल विचारलेलं आहे ते त्या क्षेत्रात पारंगत असणाऱ्या व्यक्तीला तिथं तुम्हाला माहित नसलं तरी डोळे झाकून ते निवडू शकता. लक्षात, यालाच लॉजिक म्हणतात. आता जास्त मी काही जास्त सांगू शकत नाही का, मला पण मर्यादा आहेत वेळेची. <laughs> आणि सायन्स जे आहे, आणि सायन्सला बघा जे तुम्ही स्टेट बोर्डमध्ये जे वाचलेलं आहे, ओके, सायन्सला, सायन्सच्या बाबतीत बऱ्याच जणांचा खूप मोठा प्रश्न असतो ज्याला काहीच सायन्सला येत नाही. मित्र म्हणतोय पंधरा असतील आणि ज्याचं सायन्स खूप वीक आहे त्यांनी <clears throat> अकरा बारा सोडवला तरी जमते, दोन तीन सोडवून टाकला जमते. पण सायन्सला जनरली उत्तर निवडताना खूप जास्त कार्य माइंड लावून उत्तर द्यायला गेलात की चुकते. आपण स्टेट बोर्डचं जे नॉलेज आहे आपल्या डोक्यात त्याचं बेस ठेवून उत्तर निवडायचं सायन्सला. ओके, सायन्सला जास्त जर तुम्ही डोकं लावला तर उत्तर चुकू शकते. बेसिकली काय असू शकते आणि खूप बेसिक, तुम्ही पी वाय क्यूच्या रिलेटेड दोन तीन प्रश्न रिपीट असतात रे, एवढं सोपं असते सायन्स. सायन्सचे सहा सात क्वेश्चन एवढे सोपे असतात ते सातपैकी सात आले पाहिजे. बाकी आठ पैकी जरी तुम्ही एकदम लॉजिकली गेलात तरी तुमचे तीन चार बरोबर येतात. असं तुम्ही दहापर्यंत जाऊ शकता कुठं सायन्सला, पण ते तुमच्या स्टेट बोर्डच्याच नॉलेजवर जा, खूप डीप नॉलेज लावण्याच्या अर्थामध्ये इथं तुम्ही जास्त चुकू शकता. आणि सगळ्यात शेवटी एक अजून एक मला सांगायचं विसरून गेलोय, ते सांगतो तुम्हाला. जे पहिल्या क्लिकमध्ये उत्तर वाटते का तेच असते. गेल्या गेल्या पोरगी बघायला गेलास ना, पहिल्यांदा वाटली खरंच चांगली आहे, ती आपल्या मनातच ऐकायचं. उगं मित्राला विचार कशी वाटली, ते म्हणते मला काय एवढी भा खास वाटली नाही. पुन्हा त्याला विचारते कशी वाटली, मग त्याला त्या सगळ्याच्या मतानं त्याचं <clears throat> मन कलुषित होते. तसं आपण काय करतो, पेपरमध्ये गेलं पहिलं वाटते आपलं हां <clears throat> Russia आहे, दुसऱ्यांदा वाटते हां रशिया नसेल अमेरिका करू, नाही यार अमेरिका नाही इटली करू, नाही नाही यार मग जे पहिल्यांदा वाटते ते सोडून टाकते, दुसऱ्यांदा, तिसऱ्यांदा, चौथ्यांदा वेगळंच निवडून येते. आता हो, म्हणून जे पहिल्यांदा उत्तर वाटते ते जनरली उत्तर असते, हे सांगायचं मला. आणि शेवटची तुम्हाला सांगतोय, आपल्या ह्या <clears throat> मी ज्या काही गोष्टी सांगितलोय ते व्यवस्थित केला तरी कंबाईन प्री गट क चं जो पेपर आहे अगदी शांततेमध्ये सोडवा, कुठल्याही प्रकारचं मनावर प्रेशर ठेवू नका आणि शांत डोकं ठेवून पेपर सोडलात तर शंभर टक्के तुम्हाला व्यवस्थित मार्क येतील. मार्काची चिंता न करता पेपर पूर्ण कव्हर करा. शंभरचे शंभर प्रश्न कव्हर झाले पाहिजे, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आणि शंभर प्रश्न कव्हर करून अगदी शांत, कुठलीही गडबड न करता, डोक्यात कुठलेही विचार न ठेवता शांततेनं पेपर सोडवा, निश्चित तुम्हाला मार्क येतील मित्रांनो. ओके, आणि सर्वांना या ग्रुप सीच्या एक जून दोन हजार पंचवीसच्या पेपरसाठी सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.